सध्या राज्यामध्ये मुसळधार पावसाने थैमान घातले आहे. कोकण, कोल्हापूर आणि नागपूर नंतर आता पुण्यामध्ये पावसाचं थैमान बघायला मिळत आहे. गेल्या 2-3 दिवसांपासून पुण्यामध्ये सतत मुसळधार पाऊस कोसळत आहे. या पावसामुळे पुणे शहराचे मुख्य धरण खडकवासला 100% भरल्यामुळे धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग केला जात आहे आणि त्यामुळे नदीपात्रामधील गावे, वस्त्या, सोसायट्या आणि रस्त्यांवर देखील पाणी शिरले आहे. अनेक नागरिक या पाण्यामध्ये अडकून पडल्याच्या घटना आता समोर येत आहेत. अशीच एक दुर्दैवी घटना पुण्यातील वारजे परिसरात घडली आहे. वारजे येथील स्मशानभूमी परिसरामध्ये नदीपात्रालगत गोठ्यात काही जनावरे बांधली होती. रात्री अचानक पावसाचा जोर वाढला आणि धरणातून विसर्ग सुरू झाल्यामुळे नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली. यामुळे मध्यरात्री हा संपूर्ण गोठा पाण्याखाली गेला होता. या गोठ्यात तब्बल 14 जनावरे बांधली होती. पाणी वाढल्यामुळे ही जनावरे पाण्यामध्ये बुडाली आणि त्यातच त्यांचा श्वास गुदमरून दुर्दैवी मृत्यू झाला. मृत झालेल्या जनावरांमध्ये 11 गायींचा समावेश आहे, तर 4 ते 5 जनावरे पाण्याच्या वर तोंड काढून उभी राहिल्याने बचावली आहेत. जनावरांच्या झालेल्या दुर्दैवी मृत्यूमुळे परिसरामध्ये शोककळा पसरली आहे.